पप्पांच्या गोष्टी रात्रभर वाट बघितली. शेवट पप्पा डोळा लागला, पप्पा झोपाय गेले. डॉली नावाची कुत्री मोठमोठ्या आरडाली, म्हणले ही का आरडाली म्हणून बघायला गेलो तर चंद्रा असं छान असं पिल्लू. पप्पा प्रत्यक्ष करू लागले पण झालं नाही तेव्हा, पुन्हा ऑटोमॅटिक झालं, पण लय घाणीमध्ये झालं. आज त्याला स्वच्छ करून घेतलं, नाकातले वगैरे त्या लाळ वगैरे काढून घेतली, साईडला घेतलं, छान असं पुसून घेतलं. चंद्राला पुन्हा खायला टाकलं, पण चंद्रा तळमळ करायला काही झार पडला नव्हता. जर झार नाही पडला तर पिल्ल्या पाजता येत नाही. पुन्हा रात्रभर वाट बघून सकाळी पुन्हा झार पडला. पुन्हा पिल्ल्याला छान असं दूध पाजलं, दूध काढून घेतलं, कारण की दूध जास्त प्रमाणात नाही बरं त्या पिल्ल्याला. पुन्हा मायडीनं त्याला तेवढं जमलं, दूध पिलं नाही म्हणून पुन्हा मायडीनं त्याला शिकवलं दूध कसं प्यायचं काय नाही. मायडी म्हणलं पिल्लू तुम्ही साफ चांगलं केलं नाही. पुन्हा मायडीने पुसून घेतलं त्याला. मामाला तर आनंद झालाच झाला, पण आमच्या कुत्र्याला जास्त आनंद झाला आणि त्यांना बी आता आमच्यासोबत दूध खायला जास्तीत जास्त प्रमाणात भेटण्यामध्ये. पुन्हा पिल्ल्यानं आराम केला, लगेच पुन्हा पळाय बी लागले पिलू. पुन्हा आम्ही सगळ्यांनी मिळून खरूच आनंद घेतला. चला, नंबर एक आमचा दिवस गेलेला आहे. चला, धन्यवाद, बाय.